नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेपाठोपाठ आता काँग्रेसला सुद्धा राजकीय खिंडार पडण्याची लक्षणं आहेत. नाशिकमध्ये काँग्रेसचे बडे नेते भाजपच्या गळाला लागल्याची माहिती आहे. काँग्रेसचे काही माजी नगरसेवक, पदाधिकारी भाजप प्रवेश करणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. रविवारीच काँग्रेसचे काही नेते भाजप प्रवेश करण्याची चर्चाही जोरदार आहे. नाशिक काँग्रेसकडनं पक्षांतराच्या चर्चा अफवाच असल्याचं मात्र सध्या नमूद केलं जात आहे आणि या सगळ्या विषयाचं खंडन केलं जात आहे.
nashik शहरात काँग्रेसचे नेतेही भाजपमध्ये जाणार अशी अफवा पसरवली जाते. मी तुमच्या माध्यमातून अतिशय जबाबदारीने सांगतो, ज्या ज्या लोकांची नावं घेतली जातात, ज्या ज्या लोकांबद्दल अफवा पसरवल्या जाते, ते गेले 50 ते 60 वर्षापासून काँग्रेसच्या विचाराला जोडलेले आहेत. कुठलाही congress पक्षाचा नेता भारतीय जनता पक्षात nashik शहरातला जाणार नाहीये. ही अफवा पसरवण्याचं काम, दमदाटी, दडपशाही, काहीतरी कुठेतरी ब्लॅकमेल करायचं आणि आपल्या पक्षात घ्यायचं, हे धोरण लोकांच्याही लक्षात आलेलं आहे. त्यामुळे ह्याच्या पुढे ते यशस्वी होऊ शकत नाही.